ashok saraf न चुकता पाहतात ही मालिका. नेमकी ही सुप्रसिद्ध मालिका कुठली आहे, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मालिका म्हटलं की त्या कथानकाची सुसूत्रता जुळून येण्यासाठी ती रोज पाहावी लागते. या बाबतीत महिला वर्ग हा नेहमीच अग्रेसर ठरला आहे. पण याच महिलांमुळे घरातील पुरुष मंडळींना सुद्धा मालिका पाहण्याची वेळ जडते. अर्थात हा निर्णय त्यांना नाईलाजाने घ्यावा लागत असला तरी पुढे काय घडणार याचीही त्यांना उत्सुकता लागून राहिलेली असते. सेलिब्रिटी विश्वात कामाच्या व्यापामुळे बऱ्याचदा टीव्हीकडे दुर्लक्ष केले जाते. ashok saraf हे देखील त्यातलेच एक व्यक्तिमत्व म्हणावं लागेल. ashok saraf यांच्या पत्नी निवेदिता सराफ यांच्याकडून बऱ्याचदा अशा गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत. ashok saraf हे कामाच्या बाबतीत अतिशय शिस्तबद्ध असतात. दुसऱ्या कलाकारांचे ते वेळोच्या वेळी कौतुक करतात, पण ते चुकले तर चांगलीच समजही देतात. ते जेव्हा छान झालं असं म्हणतात तेव्हा ते उत्तम झालेलं असतं याचा त्या उलगडा करतात. त्यामुळे कलेचा मान ठेवणारी असं गंभीर व्यक्तिमत्व असलेली ही व्यक्ती मालिका पाहत असेल यावर क्वचितच जणांचा विश्वास बसेल. सायली संजीव हिची मालिका तुम्हाला आठवत असेल. काहे दिया परदेस ही मालिका ashok saraf यांना खूप आवडायची. तेव्हापासून ते सायली संजीवला लेक मानू लागले होते. पण आताच्या घडीलाही ashok saraf एक मालिका आवर्जून पाहतात. ती मालिका म्हणजेच कलर्स मराठीची पिरतीचा वनवा उरी पेटला ही आहे. नुकतेच या मालिकेच्या सावी आणि अर्जुनने म्हणजेच अभिनेत्री रसिका वखारकर आणि इंद्रनील कामत यांनी ashok saraf यांची भेट घेतली. तेजश्री प्रधानसह हे दोघेही ashok saraf यांच्या घरी गेले होते. तिथेच त्यांच्या खूप साऱ्या गप्पाही रंगल्या. याचवेळी ashok saraf यांनी ही मालिका पाहत असल्याची कबुली दिली. मी कधीच सिरियल पाहत नाही, पण तुमची सिरियल मी न चुकता बघतो असे ते यावेळी म्हणाले. तेव्हा रसिका आणि इंद्रनील दोघेही भारावून गेले होते. बस काय हवंय अजून. काल त्यांना पहिल्यांदा पाहण्याचा, त्यांच्याशी गप्पा मारण्याचा आणि इतकंच नाही तर त्यांच्यासोबत आमच्या मालिकेचा एपिसोड बघण्याचा योग आला असे रसिका यावेळी म्हणते. तेजश्री प्रधानने या सर्व गोष्टी जुळवून आणल्याने त्यांना ashok saraf आणि निवेदिता सराफ यांना जवळून भेटण्याची संधी मिळाली. याबद्दल रसिकाने तेजश्रीचे आभार मानले आहेत. मित्रांनो, तुम्हा सर्वांना ashok saraf यांच्याविषयी काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.